नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या या व्हिडिओवरती आपण जे जे कुणी आलेले आहात त्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे विषय तोच आहे ज्याच्या अपडेट्स मिळवण्याचा तुमचाही प्रयत्न आहे आणि माझा सुद्धा अशाच पद्धतीचा प्रयत्न आहे. त्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोच करण्यासाठीच माझी सुद्धा धावपळ चालू आहे किंवा धडपड चाललेली आहे. येणाऱ्या प्रत्येक अपडेट, सर्व अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु या निमित्ताने असे अजूनही अनेक जण आहेत की ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यांना विनंती आहे की अशा पद्धतीच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजपणे उपलब्ध व्हायच्या असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक लाईक करा, शेअर करा, एवढीच एक विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. आजचा विषय खरं म्हणजे तुम्ही थंबनेलवरती वाचलेला आहे, त्या फोटोवरती वाचलेला आहे. जे आंदोलन करते आहेत सचिनजी उबाळे यांनी उपोषण करणार असं दोन तीन दिवसापूर्वी जाहीर केलेलं होतं आणि होय, त्या पद्धतीने आज सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सचिन उबाळे यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. या विषयामध्ये खरं म्हणजे पंचवीस तारखेला कुटेंना जामीन मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा होती, परंतु पंचवीस तारखेला त्यांचा जामीन हा फेटाळला गेला आणि फेटाळून पुन्हा एकदा त्यांची जी पोलीस कोठडी आहे ती चार दिवसांची पोलीस कोठडी त्यांना वाढवून मिळालेली आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड यांनी अशा पद्धतीनं पोलीस कोठडी मागितलेली होती, जी त्यांना परत एकदा वाढवून मिळालेली आहे. आणि सुरेशराव कुटे हे पुन्हा एकदा चार दिवस पोलिसांच्या स्वाधीन आहेत, पोलिसांच्या ताब्यात आहेत, ते पोलीस कोठडीमध्ये आहेत, त्यांची चौकशी सुरू आहे. आणि चार दिवस म्हणजेच पंचवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत ते पुन्हा एकदा पोलीस कोठडीमध्ये आहेत. गेल्या सोळा सतरा दिवसांपासून कुटे कंटिन्यू पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. त्यांना कुठल्याही पद्धतीमध्ये जामीन मिळायला तयार नाही. एक प्रकरण झाल्यानंतर दुसऱ्या प्रकरणामध्ये त्यांना पोलीस कोठडी <clears throat> मागितली जात आहे, ती मिळ मिळत आहे. कुटे पुन्हा पुन्हा पोलिसांच्याच ताब्यामध्ये राहत आहेत. आणि कुटेंवरती किती गुन्हे आहेत तर कुटेंवरती एकूण वीस गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांच्या पत्नी श्रीमती अर्चनाजी कुटे यांच्यावरती सुद्धा पोलीस केस दाखल झालेली आहे, जी पोलीस केस वडवणीमध्ये झालेली आहे. कुटेंवरती विशेषतः माजलगावच्या परिसरामध्ये आणि बीडच्या परिसरामध्ये जास्त पोलीस केसेस आहेत. त्या अंतर्गतच फुले कुटे सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. आता एकोणतीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी आहे. एकोणतीस तारखेपर्यंत तर आपला विषयच नाही, त्यांना त्यांना जामीन मिळण्याचा कुठलाही विषय नाही. एकोणतीस तारखेला किंवा तीस तारखेला त्यांची पोलीस कोठडी संपल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना <clears throat> न्यायालयामध्ये सादर केलं जाईल आणि न्यायालयामध्ये सादर केल्याच्या नंतर त्यांचे वकील त्यांचा जामीन मिळण्यासाठी प्रयत्न करतील. जर जामीन मिळाला तर पुढील अपडेट कदाचित वेगळे असतील आणि जर जामीन परत एकदा फेटाळला गेला तर मग परत एकदा तीच प्रक्रिया, तेच चक्र, तेच पोलीस आणि तेच न्यायालय, अशा पद्धतीचं हे वातावरण चालेल.
<clears throat> दरम्यान ही जी अपडेट होती की सचिन उबाळे हे जे आंदोलन करते होते, या संपूर्ण आंदोलनामध्ये ते नेहमी आपल्या समोर येताना आपल्याला दिसतात. त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी हे जाहीर केलेलं होतं की मी सत्तावीस जून या दिवसापासून आंदोलन सुरू करणार आहे. त्याच पद्धतीने त्यांनी आज सकाळीच आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि त्या आंदोलनाच्या ठिकाणावरती अनेक ठेवीदार उपस्थित झालेले सुद्धा आहेत. त्याचे काही व्हिडिओ सोशल मीडियामध्ये आलेले आहेत. सचिन उबाळे यांचं आंदोलन आणि त्यांना सपोर्ट करणारे अनेक ठेवीदार अशा पद्धतीचं एक चित्र, अशा पद्धतीचं एक वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. दुसरं एक असं आहे की जे ठेवीदार आहेत ते आता फार मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेले आहेत आणि त्यांची फार धावपळ चाललेली आहे, धडपड चाललेली आहे. या सगळ्या अपडेट मिळवण्यासाठी म्हणा किंवा जे काही चाललेलं आहे ते समजून घेण्यासाठी म्हणा, कुठे खरोखर पैसे देणार आहेत का ही प्रोसेस समजून घेण्यासाठी म्हणा, वेगवेगळ्या ठिकाणचे ठेवीदार सध्या बीडमध्ये उपस्थित होताना आपण बघितलेले आहेत, आपल्याला ते दिसत आहे. तसंच उपोषण करताना सुद्धा सचिन उबाळेंचं उपोषण जेव्हा झालं तेव्हा अनेक ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होते किंवा जेव्हा जेव्हा न्यायालयामध्ये ते प्रकरण उभं राहतं त्या ठिकाणी अनेक गावातील किंवा अनेक शाखेचे ठेवीदार बीडला उपस्थित असतात. ठेवीदारांची फार मोठी धावपळ सध्या सुरू आहे किंवा ते फार हवालदिल झालेले आहेत. आपले पैसे मिळतील का किंवा काही प्रॉब्लेम येतो की काय अशा पद्धतीचं चिंतेचं वातावरण त्यांच्यामध्ये आहे. परंतु मी या सर्व ठेवीदारांना आवाहन करेन की अशा पद्धतीनं फार हवालदिल होऊन किंवा फार धावपळ करून आपल्या हाती काहीही लागणार नाही. <clears throat> आत्ता या परिस्थितीमध्ये आपण थोडंसं संयम ठेवून या संपूर्ण प्रोसेसवरती आपण लक्ष ठेवू शकतो, नजर ठेवू शकतो, येणाऱ्या सर्व अपडेट आपण मिळवू शकतो. आंदोलन करणं हा भाग वेगळा आहे, त्याच्यामध्ये जे सहभागी झालेले आहेत त्याबद्दल आपण बोलू शकत नाही, त्यांना तो अधिकार आहे. परंतु प्रत्येकच वेळेस ज्या तारखा आता सुरू होतील आणि न्यायालयामध्ये प्रकरण उभं राहील आणि माझ्या माहितीप्रमाणे श्रीरामपूर असेल किंवा इतर जालना जिल्ह्यामधून असेल, अनेक ठेवीदार सतत बीडकडे येत आहेत. अशा पद्धतीनं फार मोठी धावपळ करून आपल्याही काही हाती लागणार नाही. आपण थोडंसं थांबून थोडंसं धीर ठेवून या सर्व प्रकरणाला सामोरं गेला जायला हवं. खरं म्हणजे तुमच्या सर्वांचे खूप मोठ्या प्रमाणात रकमा यामध्ये गुंतून बसलेल्या आहेत. आपण फक्त आत्ता अपेक्षा करू शकतो की जेव्हा कुठेना जामीन मिळेल तेव्हा पुढील प्रोसेस काय असेल ती सगळी प्रोसेस येण्यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागेल. कुठेना जामीन मिळूपर्यंत आणि काही अपडेट आपल्यापर्यंत येऊपर्यंत आपल्याला फक्त थांबावं लागेल. आत्ता आपल्या हातात तेवढंच आहे. आणि कोर्टामध्ये ज्या काही गोष्टी चालू आहेत त्यासुद्धा बाहेर जेव्हा येतील आणि आपल्यापर्यंत येतील तेव्हा कोर्टामध्ये किंवा न्यायालयामध्ये नेमकं काय झालं, कुठेना नेमकी कुठली माहिती विचारली गेली, कुठली कुठेंनी सादर केली, कशा पद्धतीनं सादर केली, ते फंड्स उपलब्ध होणार होते तर कशा पद्धतीनं होत आहेत, हे सगळीच्या सगळी माहिती बाहेर यायला अजून वेळ आहे आणि ते आपल्यापर्यंतही यायला वेळ आहे. जेव्हा केव्हा अशी काही नवीन अपडेट्स येतील ती तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे. परंतु ही माहिती तुमच्यापर्यंत सहज जर उपलब्ध व्हायची असेल तर तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.